असा आवाज आला पाहिजे तुमचं प्रोत्साहन जेवढा मला मिळेल ना तेवढं विशाल बुवा आज मी लवकरात लवकर घरी पाठवे चालेल ना झालेला आहे गवळण घेते आणि जी गवळण आता घेणार आहे ती गवळण ऐकण्यासाठी आतून जरा बाहेर आलं तर बरं होईल बरोबर आहे ना नाही तर नंतर बोलतील बाई काय बोलून गेल्या काही ऐकायला आलेलं नाही म्हणून ना आधीच सांगते बुवा बाहेर या आणि माझी गवळण आहे का गवळण अगदी शास्त्रात आहे म्हणजे जी बुवाना लागेल सुद्धा आणि तुम्हाला मजा सुद्धा येईल आणि गवळण शास्त्रात सुद्धा आहे आधी मला सांगा गवळण हटके झाली पाहिजे की नाही आणखीन जरा मोठ्याने गवळण हटके झाली पाहिजे ना घ्यायची म्हणून बघा काय म्हणायचंय डाव मांडलेला होता सवंगडांसोबत काना एक असमलेला होता चेटू डाव खेळताना गेम तो तो कान हा माहिती आहे ना सगळ्यांना तो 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 कान यमुने डोहा गेला ना तो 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 काना यमुने चाडोहा गेला ना पुढे बोलू ना आता गुवांचं नाव काय आहे विशाल निक बघा नीट द्या दिसला विशाल पटवून देणार आहे पण आधी ऐकाय दिसला विशालत लांब दिसला विशालत लांब खाली हलवतो शान ऐकायला आलं वरती ऐकायला आला म्हण बघा काय म्हणायचंय तो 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 का यमुनीचा डोहा गेला ना दिसला विशाल तो ला म्हणाली श्यामना आधी पटवून देते <laughs> बघा कृष्ण हा सवंगड्यांसोबत त्या यमुनेच्या काठावर केला यमुनेच्या काठावर चेंडू फळीचा डाव खेळत असताना तो चेंडू हा यमुनेच्या जातो आणि तो चेंडू आणण्यासाठी तो सुद्धा त्या त्या जातो आणि यमुने कालिया नाग सगळ्यांना माहितीये ना तो कालिया नाग त्या यमुनेच्या डोहात असतो आणि त्याच हरण करण्यासाठी श्रीकृष्ण त्या यमुनेच्या पाण्यात गेलेला असतो तर काय म्हणाले दिसला विशाल तो लांब ना आता विशाल विशाल दिसला विशाल म्हणजे काय तर बुवा तुम्हाला जर तुमच्या नावाचा अर्थ माहित नसेल विशाल म्हणजे मोठा तो कालिया नाग किती मोठा होता काय म्हणाले दिसला विशाल तो लांब खाली हलवतो काळा श्याम म्हणा आता श्याम म्हणजे कोण तर श्रीकृष्ण त्या कालिया नागाच्या वर श्रीकृष्ण असतो माहिती त्या कालिया नागाचं हरण करताना यमुनेच्या पाण्यातून दुसरीकडे जातो म्हणून काय म्हणाले दिसला विशाल तो लांबना खाली हलवतो काळा श्यामना बोला तुम्हाला वाईट असं काही बोलायचं नाही बघा डोळे नागदी शास्त्रात आहे बरोबर आहे ना तर गुवा दुसऱ्या बारी देऊन इथं काही तर तस चालणार नाही